सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत दोन लीळा पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिली लीळा आहे तथा हरळत्व निरूपण. स्वामी हरळत्वाविषयी निरूपण करतात. हरळ म्हणजे काय नेमकं, कुणाला निरूपण करतात या संदर्भामध्ये, हे तुम्हाला या पहिल्या लीळेमध्ये समजणार आहे. दुसरी लीळा आहे नागनाथी उपाध्याचिया उततिया स्वीकारू. स्वामींनी नागनाथाच्या मंदिरामध्ये उपाध्यांच्या उततिया स्वीकार केलेले आहेत. उततिया म्हणजे काय नेमकं हे सविस्तर तुम्हाला या चरित्रामध्ये समजणार आहे. तर असे दोन चरित्र आहेत ज्यामधून तुम्हाला हरळत्वही समजणार आहे आणि उपाध्यांच्या उततिया कशा स्वीकार केल्या हेही समजणार आहे आणि उपाध्यांचा भाव कसा होता हेही तुम्हाला समजणार आहे. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जे काही तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असतील पंथीय, आपले फेसबुक पेज असतील, फेसबुक ग्रुप असतील आपले महानुभाव पंथीय, तिथे हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही हे ज्ञान प्राप्त होईल आणि त्यांच्या ज्ञानामध्ये काहीतरी नवीन भर नक्कीच पडेल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, परमेश्वर जीवाला नित्य नरकात टाकत नाहीत तर मग जीवाला नित्य नरकात कोण टाकते? आणि त्याचबरोबर दुसरा एक प्रश्न विचारला होता, परमेश्वराच्या ठिकाणी हनन जरी घडलं तर परमेश्वर जीवाला नित्य नरकात का टाकत नाहीत? तर असे दोन प्रश्न होते. या दोन्हीही प्रश्नांची उत्तरं आपल्या बऱ्याच वासनिक मंडळींनी, आपल्या दर्शकांनी दिलेली आहेत. तर या प्रश्नाचं नेमकं उत्तर काय ते सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे भविष्यामध्ये मी जे काही नवनवीन चरित्र अपलोड करणार आहे ते सर्व चरित्र तुमच्यापर्यंत नियमितपणे पोहोचत राहतील. आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 420. तथा हरळत्व निरूपण.
स्वामींनी हरळत्वाविषयी निरूपण केलेलं आहे. आता हे हरळत्व म्हणजे काय नेमकं, ते समोर सविस्तर येणारच आहे. गोसावियांसी गणपती मढी अवस्थान. स्वामींचं अवस्थान गणपत मढामध्ये होतं. गोसावियांसी उदयाचा पूजा स्वरू जालियानंतरे गोसावी उग्रादित्याच्या देऊळा विहरणा बीजे केले. स्वामी सकाळचा पूजावसर झाल्यानंतर कुठे गेले तर उग्रादित्याच्या मंदिरात गेलेले आहेत विहरणासाठी, म्हणजेच विजनासाठी गेलेले आहेत. तेथ आसन असे, तिथे देव बसले. जवळे सारंग पंडित बैसले असती, जवळ सारंग पंडित बसलेले होते. सर्वज्ञ म्हणितले पांडिया हा जणू अवघा काळाची दाढे पडिला असे गा. स्वामी म्हणतात पांड्या हा जणू म्हणजे हे जे लोक आहेत हे लोक सर्व काळाच्या दाढीमध्ये पडलेले आहेत. काळाची जी दाढ आहे त्या दाढीमध्ये हे पडलेले आहेत. जी जी, सारंग पंडित म्हणतात बरोबर आहे. स्वामी म्हणत आहेत म्हणजे चुकीचं थोडी राहणार आहे. स्वामी म्हणत आहेत सर्व लोक काळाच्या दाढेमध्ये पडलेले आहेत तर पडलेले आहेत, कारण प्रत्येकाला मरण कधी ना कधी येणारच आहे आणि म्हणून सर्वजण हे काळाच्या दाढेमध्ये पडलेले आहेत असं स्वामी इथे सारंग पंडितांना म्हणत आहेत. सारंग पंडितही म्हणतात जी जी बरोबर आहे. सर्वज्ञ म्हणतले तैसे नव्हे की आपण हरळस्थानी होवावे. सारंग पंडित म्हणतात जी जी बरोबर आहे, परंतु देव काय म्हणतात तैसे नव्हे, असं नका म्हणू सर्वच काळाच्या दाढेमध्ये पडलेले आहेत, सर्वच यमाच्या दाढेमध्ये पडलेले आहेत असं नका म्हणू, तैसे नव्हे तसं नाही असं स्वामी म्हणतात. मग आहे तरी कसं? आपण हरळस्थानी होवावे. स्वामी म्हणतात आपण हरळस्थानी झालो पाहिजे. ते कैसे जी? तुमच्याही मनामध्ये प्रश्न पडला असेल की हरळस्थानी देव म्हणतात आपण झालो पाहिजे, तर हे हरळस्थान म्हणजे काय आहे नेमकं? जसा तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला त्याचप्रमाणे सारंग पंडितांच्या मनामध्येही प्रश्न पडलेला आहे आणि सारंग पंडित विचारतात ते कैसे जी, हरळस्थानी व्हावं ते कसं काय बरं, कसं व्हावं? सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात एकाधा एकू तूप भातू जेवितू असे. स्वामी म्हणतात एखादा एक म्हणजे कोणीतरी एक व्यक्ती तूप आणि भात जेवण करत होता. घासू घे, घास घेतो, चावी, तो घास चावायला लागलेला आहे तो व्यक्ती, कशाचा? तुपाचा आणि भाताचा. तव दाढे हरळू आडळे, ज्या तांदळाचा भात केलेला होता त्या तांदळामध्ये खडा होता. हरळ म्हणजे काय? खडा. तर स्वामी काय म्हणतात? तव दाढे हरळू आडळे. आपण सर्वजण घास कसा चावतो? दाढे खाली घेऊनच आपण घास चावत असतो. तर त्या दाढेमध्ये नेमका खडा आला मग हाती धरुणी बाहेर टाकी. मग तो जेवण करणारा व्यक्ती तोंडामध्ये बोट घालतो आणि तो जो खडा आहे, हरळ आहे दाढेखाली आलेला, तो काढतो आणि बाहेर टाकून देतो. नाचावी तरी दाढ पाडी. जर त्या व्यक्तीने तसंच त्या खड्याला चावलं तर काय होईल बरं? खडा तर काय फुटणार नाही, त्या व्यक्तीची दाढ मात्र नक्की पडेल. डॉक्टरांकडे जायची गरजही नाही दाढ पाडण्यासाठी. तर तो जो खडा आहे तो खडाच या व्यक्तीची दाढ पाडून टाकेल. परी ते उगेची राहिले. परंतु सारंग पंडित गप्प बसतात, काही एक बोलत नाहीत. कारण सारंग पंडितांना इच्छाच नव्हती देवापाशी राहण्याची. देवापाशी राहावं, देवापाशी राहून काही संन्यास वगैरे घ्यावा, देवांनी म्हटलेलं ते करावं, असं कधी त्यांच्या मनामध्ये आलेलंच नाही. पुढं सारंग पंडित जिज्ञासा नाही करत की उदाहरण तर समजलं मला, मग आता यावर मी काय करायला पाहिजे बरं? सारंग पंडितांनी असा प्रश्न विचारायला पाहिजे होता. असा प्रश्न सारंग पंडितांनी विचारला नाही, कारण सारंग पंडितांना माहिती होतं आपण जर विचारावं तर देव म्हणतील संन्यास घे. कारण ह्यापूर्वी आपण एक दोन चरित्र पाहिलेत. सारंग पंडिता भोग प्रत्यक्ष करवणे हे एक चरित्र आपण पाहिलेलं आहे की सारंग पंडित म्हणतात मला बाज पाहिजे, त्यावर गादी पाहिजे, जेवायला तूप भात पाहिजे, हे सर्व असेल तर मी संन्यास घेईल. देव म्हणतात तेही पूर्व आम्ही संन्यास घ्या. सारंग पंडित म्हणतात त्याची काय गॅरंटी? देव म्हणतात असं वाटत असेल तर तुम्ही दोन चार गावी फिरून या, तुमची जर व्यवस्था नाही झाली तर मला म्हणा. मग 2-3 गावी हिंडून येतात सारंग पंडित. प्रत्येक गावामध्ये आदरातिथ्य चांगलं होते. अनोळखी गावामध्ये जातात तिथे पण सगळी व्यवस्थित व्यवस्था होते. मस्त बाज, त्यावर गादी, जेवायला मस्त तूप भात गरमागरम, सर्व व्यवस्था होते. आणि जेवण झाल्यावर पुन्हा तांबूळही मिळते. परंतु सारंग पंडित काय तयार झाले नाही त्या लीळेमध्ये आपण पाहिलं. जे जुने दर्शक आहेत आपल्या या चॅनलवरचे त्यांनी ते चरित्र ऐकलं असेल. सारंग पंडित तयार झाले का त्या चरित्रामध्ये संन्यास घेण्यासाठी? नाही. मग आता इथे देव काय म्हणतात की यमाच्या दाढेपासून आपण वाचलो पाहिजे. म्हणजेच काय करायला पाहिजे, आपण अनुसरण घ्यायला पाहिजे. म्हणजे यमदूत तुम्हाला घेऊन नरकामध्ये नेणार नाहीत, नाहीतर तुम्ही इथे मेले की तुम्हाला उचललं आणि नरकात नेऊन टाकलं असं होऊ नये. म्हणून देव काय म्हणतात, हरळस्थानी व्हावे. यमाने पण तुम्हाला सोडून दिलं पाहिजे. अरे हा परमेश्वराचा आहे, परमेश्वराला शरण गेलेला आहे, अनुसरण घेतलेलं आहे याने. आणि तुम्ही जर प्रपंचातच पडून राहाल, संसारामध्येच रममाण राहणार तुम्ही, तर नक्कीच तुम्हाला यमदूतच घेऊन जाणार आणि नरकात टाकणार. आणि जर तुम्ही ईश्वराचे झाले, पूर्णपणे जर तुम्ही ईश्वराचे झाले, तर यमाची हिंमत आहे का तुम्हाला धरण्यासाठी? यमदूतही घाबरेल की नको रे बाबा, हे ईश्वराचे भक्त आहेत, यांना हात लावता कामा नये. हे सर्व सारंग पंडितांच्या लक्षात आलं होतं, पण ते उगेची राहिले, गप्प बसतात. आता पुढे बोलायला जावं तर आपल्याकडेच आता पूर्ण प्रकरण फिरणार आहे. देव आपल्यालाच म्हणतील की संन्यास घ्या, म्हणून ते काहीच बोलत नाहीत. म्हणजे किती धाक आहे, घर सांडवत नाही आपलं, आपला संसार आहे तो आपल्याला सोडवला जात नाही, अशी परिस्थिती सारंग पंडिताची आहे. आणि म्हणून सारंग पंडित गप्प बसतात, काही एक बोलत नाहीत.
तर सारंग पंडितांनी जरी नाही ऐकलं तरी आपल्याला ऐकायचं आहे. आपण हरळ झालो पाहिजे. यमाच्या दाढेखाली आपण गेलो तरी पण यम म्हटला पाहिजे, अरे माझीच दाढ पडून जाईल, हा ईश्वराचा भक्त आहे, याला बाजूला ठेवून द्या. असा काढून बाजूला ठेवला पाहिजे तुम्हाला यमाने पण. म्हणून देवाने सांगितलं आपण हरळस्थानी झालो पाहिजे. आपली ईश्वराची भक्ती एवढी दृढ असली पाहिजे की यमालाही आपल्याला चावता आलं नाही पाहिजे. यमाच्या दाढेखाली गेलो तर यमाची दाढ पडली पाहिजे, पण आपण मेलो नाही पाहिजे. म्हणजेच काय, तर आपण नरकामध्ये गेलो नाही पाहिजे. एवढी आपल्याला खबरदारी घ्यायची आहे. चांगला देवधर्म करायचा आहे, कोणाचे अंतःकरण दुखवायचे नाही आणि जे चांगलं कार्य आपल्याला करता येईल आयुष्यामध्ये ते कार्य करत चालायचं आहे. Uttarardh लीळा क्रमांक 421. नागनाथी उपाधियाची उततिया स्वीकारू. नागनाथी, नागनाथाच्या मंदिरामध्ये स्वामी होते, तिथे उपाध्यांच्या उततिया स्वीकार केलेल्या आहेत. उततिया म्हणजे काय? खारीक. उपाध्यांनी खारका आणलेल्या आहेत बाजारपेठेमधून स्वामींना अर्पण करण्यासाठी आणि त्या स्वीकार केलेल्या आहेत. तर देव कसे स्वीकार करतात? उपाध्य कधी आणतात खारका आणि ते खारका आणल्यानंतर स्वामी काय म्हणतात उपाध्यांना, हे सर्व आपण सविस्तर समोर पाहणार आहोत. गोसावियांसी नागनाथी अवस्थान असे. स्वामी अजूनही पैठण येथे आहेत. पैठण येथे असताना नागनाथाच्या मंदिरामध्ये देव आहेत. उपाध्य काही द्रव्य जोडून घेऊन आले. उपाध्य काहीतरी पैसा अडका जमा करून स्वामींपाशी घेऊन आलेली आहेत. गोसावी दर्शन झाले, स्वामींचं दर्शन झालं त्यांना. गोसावी एकू दिसी उद्याचा पूजा सुरू झाली. यानंतर गोसावी ते उपहारा लागी विनविले. उपाध्यांना चांगल्या प्रकारे स्वामींचं दर्शन झालं आणि मग असंच एके दिवशी स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे आणि पूजावसर झाल्यानंतर स्वामींना उपाध्य विनंती करतात उपहारासाठी की माझ्या एका उपहाराचा तुम्ही स्वीकार करा, अशी विनंती उपाध्य इथे स्वामींना करतात. गोसावी यांचा ठाई एक उपहारू केला. स्वामींच्या ठिकाणी एक उपहार केला उपाध्यांनी. एरी दिसी गोसावी यांसी उद्याचा पूजावसर झाली. यानंतर गोसावी ते पुसोनी गावा निघाले. छानपैकी उपहार वगैरे झाला देवाच्या ठिकाणी. मग त्या दिवशी मुक्काम झालेला आहे उपाध्यांचा तिथे स्वामींच्या सन्निधानामध्ये. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामींची आज्ञा घेतात उपाध्य की आता आम्ही निघतो गावाकडे, असं म्हणून ते गावाकडे निघालेले असतात. पैल ठावरी गेले.
स्वामींपासून बरंच दूर निघून गेलेले आहेत. मग आठवले आणि मग त्यांच्या लक्षात आलं, त्यांना आठवलं हे दोन्ही दाम उरले. उपाध्य म्हणतात अरे माझ्याजवळ तर दोन दाम अजून उरलेले आहेत. गोसाव्याच्या उपहारांतुल, स्वामींच्या उपहारासाठी जे खर्च करायचे होते मला पैसे, त्या पैशांपैकीच हे दोन दाम उरलेले आहेत. हे गावा कायसिया नेओ, हे दाम, हे पैसे जे आहेत ते मी गावाकडे कशाला नेऊ, स्वामींसाठी आणलेले आहेत. मग आता स्वामींच्या त्या क्रियेमधले पैसे उरवून घरी कसं न्यावं बरं? हे पैसे मला घरी नेता येणार नाहीत, स्वामींच्याच ठिकाणी आपण काहीतरी अर्पण केलं पाहिजे. याची या गोसाविया लागी उततिया घेओ. आणि मग उपाध्य म्हणतात की याची या म्हणजे या दोन दामाच्या आपण बाजारपेठेमध्ये जाऊन खारका घेऊया. उततिया म्हणजे काय? खारका. मग हाटा गेले, मग बाजारपेठेमध्ये गेले. मग तयाची या उततिया घेतलिया, दोन दामाच्या उततिया घेतल्या, खारका घेतल्या दोन दामाच्या. मग गोसाव्याच्या दर्शना आले, मग स्वामींच्या दर्शनाला आले उपाध्य. गोसावी देखले आणि पुसले, स्वामींनी पाहिलं की उपाध्य तर गावाकडे जाण्यासाठी निघाले होते, मग हे परत कसं काय आले बरं? स्वामींना उपाध्य दिसले आणि लगेच उपाध्यांना स्वामींनी प्रश्न केलेला आहे. बटिका कांगा मागुते आले ती. स्वामी म्हणतात बटिका का बरं तू परत आलेला आहेस? काही काही विसरले ती, तुमचं काही राहिलं का विसरून इथे साहित्य, काही सामान राहिलं का तुमचं आणि म्हणून तुम्ही परत आलेले आहात का? नाजी, उपाध्य म्हणतात नाजी, माझं काही सामान राहिलेलं नाही आणि काही साहित्य राहिलं म्हणून मी ते घेण्यासाठी आलेलो नाही. मग श्रीचरणा लागले आणि मग उपाध्य स्वामींच्या पाया पडतात. मग गोसावियांसी उततिया दर्शना केलिया, मग स्वामींच्या समोर त्यांनी त्या उततिया ठेवलेल्या आहेत म्हणजे खारका ठेवल्यात. बटिका उततिया कायसिया, स्वामी म्हणतात बटिका हे उततिया म्हणजे खारका कसं काय आणल्या बरं तू? जी जी मज पासी दोन्ही दाम उरले होते, जी जी माझ्याकडे दोन दाम उरलेले होते ते मज पहिरा आठवले. मी थोडस दूर निघून गेलो आणि नंतर मग मला आठवलं की माझ्याकडे दोन दाम उरलेले आहेत. हे गावा कायसिया नेओ, आणि हे पैसे मी गावाकडे का नेऊ बरं? स्वामींसाठी आणले तर स्वामींच्या ठिकाणीच मला पूर्ण अर्पण करायचे असं म्हणून मी परत आलो. याची या गोसाविया लागी उततिया घेओ, आणि नंतर मला असं वाटलं की या दोन दामाच्या मी स्वामींसाठी उततिया म्हणजे खारका घ्यायला पाहिजे. मग गोसावी श्रीकरी उततिया घेतलिया, मग स्वामींनी हातामध्ये त्या खारका घेतलेल्या आहेत. मग कानापासी वाजविली तव वाजेना, स्वामींनी त्या खारका घेतल्या हातामध्ये, एक खारीक घेतली आणि कानापाशी नेऊन वाजवून पाहिली तर ते खारीक वाजत नव्हती. मग सर्वज्ञ म्हणितले उततिया चोहरिया बरविया घेओ जाणा. स्वामी म्हणतात खारका एकदम छान आहेत आणि तुम्हाला घेण्याचं पण समजते. बरविया घेऊ जाणं म्हणजे चांगल्या चांगल्या खारका तुम्ही आणलेल्या आहेत. तुम्हाला खारका कशा खरेदी कराव्यात, कोणत्या चांगल्या असतात हे तुम्हाला समजते व्यवस्थित, असं स्वामी उपाध्यांना म्हणतात. गोसावी प्रसादू केला, स्वामींनी प्रसाद केला त्या खारकांचा. बाई घ्या येथीच्या उपयोगानिया. आणि मग स्वामी बाईसांकडे देऊन टाकतात खारका की बाई ह्या खारका आमच्या उपयोगात न्या, असं स्वामी बाईसांना आदेश देतात. मग बाईसी ठेविलिया, बाईसांनी ठेवून दिल्या. मग उपाधी पुसले, मग उपाधी विचारतात, जी जी मी गावा जाईन, जी जी आता मी गावाकडे निघतो. गोसावी यांसी आरोगणेचे मान झाले असे, तो बाईसी म्हणितले बटिकार आहे. स्वामींची जेवणाची वेळ झालेलीच होती. तेव्हा बाईसा म्हणतात बटिकार आहे, बटिका थांब, बाबाची पांती जेवी. बाईसा उपाध्यांना म्हणतात बटिका थोडस थांब, बाबांसोबतच पंक्तीमध्ये जेवण कर, मग जाय आणि मग तू जा. मग उपाधी गोसावी यांच्या श्रीमुखाची वास पाहिली. मग उपाध्य स्वामींकडे पाहतात. सर्वज्ञ म्हणितले बटिका बाईसे म्हणिता ती ते करा. स्वामी पण म्हणतात बटिका बाईसा ज्या म्हणत आहेत तसं वागा तुम्ही. हो काजी. उपाध्य म्हणतात ठीक आहे. मग बाईसी गोसावी पूजावसरू केला. मग बाईसांनी स्वामींचा पूजावसर केला. गोसावी आरोगण झाली, स्वामींची आरोगणा झाली पूजावसर झाल्यानंतर. तयासी पांती जेवण झाले. स्वामींसोबतच पंक्तीमध्ये बसून उपाध्यांचं पण जेवण झालेलं आहे. उपाध्य म्हणजे फार एक प्रौढ माणूस होता, 40-50चा असा अर्थ नाही. उपाध्य हे लहान होते, जास्त काय त्यांचं वय नव्हतं, किशोरवयीन असतील असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणून तर त्यांना बटिका म्हणत आहेत बाईसा. बटिका म्हणजे काय, तर लहान मूल असेल तरच त्याला बटिक म्हणायचे. आणि उपाध्यांना बाईसा काय म्हणतात, बटिकार आहे. आणि ह्यापूर्वी पण आपण पाहिलेलं आहे पूर्वार्ध चरित्रामध्ये की हे बटिक म्हणजेच उपाध्य बाईसांना मदत करायचे, बाईसांच्या हाताखाली छोटं मोठं काम बाईसांनी सांगितलं की ते करायचे. तर हे जास्त वयस्कर नाहीत, कमी वयाचे आहेत उपाध्य. गोसावी गुळा झाला, विडा झाला. उपाध्य स्वामींसोबतच पंक्तीमध्ये बसून जेवले. स्वामींचं जेवण झालं, स्वामींनी गुळा केला, विडा घेतला. सर्वज्ञ म्हटले एवढ्या वेळा निघाल्या पावाल. स्वामी उपाध्यांना म्हणतात एवढ्या वेळा म्हणजे आता बराच वेळ झालेला आहे, तुम्हाला गावी जायचं पायी पायी, तर तुम्ही पोहोचणार का बरोबर रात्र होण्याच्या अगोदर? हो जी. उपाध्य म्हणतात हो जी, मी माझ्या गावाला बरोबर पोहोचेल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, इथे उपाध्य म्हणतात मी माझ्या गावाला पोहोचेल व्यवस्थित. उपाध्यांचं गाव कोणतं होतं हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. लवकरात लवकर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा या प्रश्नाचं उत्तर काय. हो जी आम्ही विळचाचिया दो घडिया निघालिया पाहुणी. आता जरी आम्ही निघालो तरी संध्याकाळ होण्या अगोदरच आम्ही आमच्या गावाला पोहोचू. 2 घडिया अगोदर पोहोचू बरं का. 2 घडिया म्हणजे जवळजवळ 1 तासाच्या अगोदर आम्ही पोहोचू. रात्र होण्याच्या 1 तास अगोदर आम्ही तिथे पोहोचू. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात ह्यावर, पावाल किरू तुम्ही धीरू विरू किंगा. स्वामी म्हणतात तुम्ही नक्कीच पोहोचणार असं आम्हाला दिसते, कारण तुम्ही धीर वीर आहात, घाबरट नाही, तुम्ही धीरवान आहात, वीर आहात तुम्ही, तुम्ही रस्त्याने घाबरणार नाही कशाला, असं स्वामी म्हणतात. तर अशा प्रकारे आजच्या या ज्ञानसत्रातील दोन्ही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील दुसरा प्रश्न आहे, स्वामींनी हरळत्वाविषयी निरूपण केलं, तर त्या हरळत्वाविषयी जे स्वामींनी निरूपण केलेलं आहे सारंग पंडितांना, तर त्या निरूपणामधून स्वामींना नेमकं काय सांगायचं होतं, हा आजच्या ज्ञानसत्रातील दुसरा प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारले होते 2. त्यामध्ये पहिला प्रश्न होता, परमेश्वर जीवाला नित्य नरकात टाकत नाहीत, तर मग जीवाला नित्य नरकात टाकते तरी कोण? दुसरा प्रश्न होता, परमेश्वराच्या ठिकाणी हनन जरी घडलं तरी परमेश्वर जीवाला नित्य नरकात का टाकत नाहीत? या दोन्ही प्रश्नाचं उत्तर ऐका ध्यान देऊन. पहिला प्रश्न होता, परमेश्वर जीवाला नित्य नरकात टाकत नाहीत, तर मग या जीवाला नित्य नरकात कोण टाकते? तर या जीवाला नित्य नरकात माया टाकत असते, कारण मायापुराचं जे हनन घडलेलं आहे त्या मायापुराचं हनन घडल्यामुळे अभिमान कोण घेणार? माया घेणार. पूर कोणाचं आहे? ते शरीर कोणाचं आहे? मायापूर आहे, म्हणजे मायेचं शरीर आहे. जो परमेश्वराने धारण केलेलं आहे ते मायेचं शरीर आहे. माया निर्मितम पुरम, मायेने निर्मित केलेलं आहे म्हणून त्याला मायापूर म्हणावं. मग आता प्रॉपर्टी मायेची आहे, ते जे परमेश्वराचं शरीर आहे ते मायेचं आहे. मग आता मायेचं शरीर जर एखाद्याने तोडलं, हनन केलं, तर मग आता अभिमान कोण घेईल? मायापुरी मायेसी अभिमानू. माया अभिमान घेणार, म्हणणार तू कसं काय माझ्या मायापुराला मारलं, छेदभेद केला. उचलणार माया त्या जीवाला नित्य नरकात टाकून देणार. तर मग कोण टाकते नित्य नरकात जीवाला?
माया या जीवाला नित्य नरकात टाकते ज्याने ईश्वराच्या ठिकाणी हनन केलेलं आहे. दुसरा प्रश्न होता, परमेश्वराच्या ठिकाणी हनन जरी घडलं तर परमेश्वर नित्य नरकात का टाकत नाही जीवाला? यामागचं कारण असं आहे, परमेश्वर दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत आणि त्वमेव माताच पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव आपण म्हणतच असतो की आई, बाप, वडील, बंधू जे काही असतील सर्व माझे परमेश्वरच आहेत आपण म्हणतो. तर मग परमेश्वर या जीवाला नित्य नरकात का टाकतील? परमेश्वर या जीवाला नित्य नरकात टाकणार नाहीत, कारण ते सुहृद आहेत आपले, ते आपले हितचिंतक आहेत. परमेश्वराला वाटते या जीवाने ईश्वर प्राप्ती करून घेतली पाहिजे, एवढी चांगली सदिच्छा असते जीवाविषयी परमेश्वराची. आणि मग असे परमेश्वर कसं काय या जीवाला नित्य नरकात टाकतील? जरी हा जीव परमेश्वरावर चाल करून गेला मारण्यासाठी, हनन जरी घडलं त्याला, तरीही परमेश्वर जीवाला नित्य नरकात टाकत नाहीत. एवढा माऊलीपणा तुम्हाला या ब्रह्मांडामध्ये, या सृष्टीमध्ये कुठेही दिसणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगत असतो, भक्ती करायची तर अशा दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू अशा परमेश्वराची भक्ती करा. काय देवतेच्या मागे लागता? जे देवता स्वतःच बळी मागतात बकऱ्याची, बोकडाची, मग त्या देवता खरंच तुमचं हित करणार आहेत का? म्हणून अनन्य भावे परमेश्वराची भक्ती करा, परमेश्वराला शरण या, होत असेल लवकरात लवकर अनुसरण घ्या, म्हणजे परमेश्वर तुमच्यावर दृष्टी ठेवून राहतील. दोन्ही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळालेच असतील. ज्याप्रमाणे तुम्ही मागच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर आणि अचूक दिलेले आहेत, त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रामध्ये मी जे तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नाचेही उत्तर तुम्ही नक्कीच अचूक आणि बरोबर देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये स्त्री रुदनी उदरव्यथा कथन ही लीळा आपण पाहणार आहोत. भक्ता निंबू पिंपळू दाखवणे हे पण चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. हे जे स्त्री रुदनी उदरव्यथा कथन आहे ना चरित्र, यामध्ये एका बाईचं पोट दुखते आणि स्वामी तिला मंदिरामध्ये येऊ देत नाहीत, तिला बाहेरच राहा म्हणतात. कशामुळे? देव तर दयाळू मयाळू आहेत, मग त्या बाईला देवाने मंदिरात का येऊ दिलं नाही, बाहेरच का ठेवलं? हे उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये तुम्हाला कळणार आहे. त्याचबरोबर भक्ता निंबू पिंपळू दाखवणे, भक्तजनांना निंब आणि पिंपळ दाखवला देवाने. सारंग पंडिता तांबूळ गर्वहरण हे चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तथा तांबोळा अंकुरू निघणे, तांबुळाला अंकुर निघालेले होते, हे चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.